गणेशोत्सव हा कोल्हापूरच्या सांस्कृतिक ओळखीचा अविभाज्य भाग आहे. यंदाचा उत्सव अधिक पर्यावरणपूरक आणि नियमबद्ध पद्धतीनं साजरा करण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गणेश मंडळांना स्पष्ट मार्गदर्शन केले. No D J, no Dolby, no laser असा स्पष्ट संदेश देत यंदाचा गणेशोत्सव सुरक्षित, शांततामय आणि सामाजिक संदेश देणारा ठरणार आहे. यंदाचा गणेशोत्सव कोल्हापुरात नियमांचं पालन, पर्यावरणपूरकता आणि सामाजिक भान जपत साजरा करावा, असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी गणेश मंडळांना केलंय. शाहू स्मारक भवन इथं पार पडलेल्या बैठकीत जिल्हा प्रशासन, पोलीस, महापालिका, जिल्हा परिषद आणि शांतता समिती सदस्य यांच्यासोबत मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्हा नेहमीच पुरोगामी विचारांना प्राधान्य देतोय. मंडळांनी पारंपरिक वाद्याचा वापर करून ध्वनीची मर्यादा पाळून उत्सव साजरा करावा, देखाव्यातून पर्यावरण रक्षण आणि सामाजिक संदेश द्यावा, असं या बैठकीत जिल्हाधिकारी यांनी सांगितलं आहे. यंदा गणराया अवॉर्ड पुन्हा सुरू केला जाईल. मोठी मूर्ती, डॉल्बीचा आवाज किंवा मोठा मंडप म्हणजे गणेशभक्ती नव्हे. मंडळांनी स्वस्थ आणि सुरक्षित कोल्हापूरचा संदेश द्यावा आणि पारंपरिकतेला प्राधान्य द्यावं, असं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्पष्ट केले. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर मंजू लक्ष्मी यांनी पावसानंतर रस्ते दुरुस्ती सुरू करण्यात येईल आणि विद्युत व्यवस्था सुरळीत ठेवली जाईल, असं आश्वासन दिले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी no D J, no Dolby, no laser या घोषणेसह कोल्हापूरनं देशाला शांततामय गणेशोत्सवाचं उदाहरण द्यावं, असं आवाहन केलं आहे. सी पी आरचे तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना आणि डॉक्टर संतोष कुलकर्णी यांनी यांनी डी जे, लेझर आणि तीव्र आवाजामुळे होणाऱ्या आरोग्यविषयक दुष्परिणामावर प्रकाश टाकत नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. मंडळांनी मिरवणूक मार्गावर योग्य नियोजन, महिला सुरक्षेसाठी हेल्पलाईन आणि समान न्याय मिळावा यासाठी सूचना मांडल्यात. पोलीस विभाग आणि प्रशासनाकडून योग्य ती पावलं उचलण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे.